सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सांगलीचा तिढा सोडवा मगच प्रचार समितीच्या बैठकीला उपस्थिती, आमदार विश्वजीत कदम यांची पुन्हा आक्रमक भूमिका. सांगलीचा तिढा सोडवा मगच प्रचार समितीच्या बैठकीला उपस्थित राहू. सांगली लोकसभेची जागा लढवण्यास काँग्रेस सक्षम आहे, तरी देखील सांगलीच्या जागेसंदर्भात महाविकास आघाडीत निर्णय घेण्यास विलंब लागत असल्याने आमदार विश्वजीत कदम नाराज झाले आहेत. जोपर्यंत सांगलीचा तिढा सुटत नाही तोपर्यंत काँग्रेसच्या राज्य प्रचार समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार नसल्याचा इशारा जिल्हा काँग्रेसचे नेते आमदार विश्वजीत कदम यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांना पत्राद्वारे दिला आहे. तर त्यांनी बुधवारच्या बैठकीवर बहिष्कार घातला आहे. आमदार कदम यांनी आता सांगलीबाबत आणखी आक्रमक भूमिका घेतली आहे. सांगली काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. गेल्या वर्षी झालेली चूक पुन्हा सांगलीच्या बाबतीत होऊ नये म्हणून आमदार विश्वजीत कदम गेल्या एक महिन्यापासून सांगलीची जागा काँग्रेसला मिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शिवसेना, उबाठा व काँग्रेसमध्ये या जागेवरून चढाओढ सुरू आहे. सांगलीच्या जागेचा निर्णय झाला नसताना देखील शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व नेते संजय राऊत यांनी मिरजेत मेळावा घेऊन चंद्रहार पाटील यांची सांगलीतून उमेदवारी जाहीर केली. शिवसेनेच्या यादीत देखील चंद्रहार पाटील यांचे नाव आले. जागा वाटपाचा निर्णय झाला नसताना देखील शिवसेनेने हा निर्णय घेतल्याने जिल्हा काँग्रेसने नाराजी व्यक्त केली. आमदार विश्वजीत कदम यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे, प्रदेश काँग्रेस कमिटीने दिनांक 30 मार्चला काँग्रेसच्या राज्य प्रचार समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याचे पत्र मला मिळाले आहे. त्याबद्दल नेत्यांचे आभार. राज्यात लोकसभा निवडणूक ही काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वजण ताकदीने लढवणारच आहोत. माझी व सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांची सांगली लोकसभेच्या जागेबाबतीत असणारी भावना आपण जाणत आहात. गेल्या काही दिवसांपासून सांगली व राज्यातील इतर काही लोकसभेच्या जागांचा तिढा अद्याप सुटलेला नाही. काँग्रेस पक्ष सांगली लोकसभेची जागा लढवण्यास सक्षम आहे. या भूमिकेवरती मी व सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते आजही ठाम आहोत. तसेच अद्याप सांगली लोकसभा जागेबाबतीत काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला कोणताही निर्णय कळवला नाही. त्यामुळे जोपर्यंत सांगलीचा तिढा सुटत नाही तोपर्यंत जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता व आमदार म्हणून राज्य प्रचार समितीच्या बैठकीला अनुपस्थित राहण्याचा निर्णय घेतला आहे.